नमस्कार. आता सुमित्रा स्वतः जाऊन ऐश्वर्याला घरी घेऊन येते. आता ऐश्वर्याला आणि सारंगला एकत्र बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता ऐश्वर्या आणि सारंग घरात पाऊल टाकणार तोच नाना म्हणतात, थांबा, हिला कोणी बोलवला परत? तेव्हा सुमित्रा म्हणते मी. तेव्हा लगेच नाना म्हणतात, का का बोलवलंस? तिला आम्ही पाठवून दिलं होतं, तिची पाठवणी केली होती, या घरातून हाकलून दिलं होतं, ती या घरात राहणार नाही, तिचा आणि रणदिव्यांचा काही संबंध नाही आहे, माहीत आहे ना तुला, तरीसुद्धा तू तिला का परत घरात घेतलंस? तेव्हा सुमित्रा म्हणते, ऐकून घ्या, मला माझ्या मुलाच्या जीवापेक्षा काहीच महत्त्वाचं नाही आहे, आता आपल्याला आपल्या मुलाचा जीव महत्त्वाचा आहे, मी सारंगसाठी तिला इथे बोलावलं आहे. तेव्हा नाना म्हणतात, ठीक आहे, फक्त आणि फक्त सारंगसाठी ना, मग ठीक आहे, एकदा जर सारंग बरा झाला तर हिने परत इथून निघून जायचं आणि सारंगने हिला डिवोर्स द्यायचा, मी डिवोर्स पेपर आणले आहेत, यावर हिला सह्या करायला सांग, हिच्या तोंडावर हे डिवोर्स पेपर फेक आणि सारंग बरा होईपर्यंतच ही इथे राहील असं तिच्याकडून वदवून घे. आता मात्र सुमित्रा म्हणते ठीक आहे, आणि सुमित्रा ते पेपर घेते आणि ऐश्वर्याच्या हातात देते आणि म्हणते, माझा सारंग बरा होईपर्यंतच तू इथे राहायचं आणि हे डिवोर्स पेपर यावर सह्या कर आणि जेव्हा जाशील तेव्हा हे डिवोर्स पेपर घेऊन जा, तेव्हा तुमचा तुझा आणि आमचा काही संबंध नसेल. आता ऐश्वर्याला काय करावं ते समजत नाही. ऐश्वर्या मनात म्हणते, एकदा तर मला घरात घुसू द्या, मग मी बघते, तुम्हाला एकेकाला चांगलंच धडा शिकवते. आता सुमित्रा तिच्या तोंडावर डिवोर्स पेपर फेकते आणि म्हणते की हे डिवोर्स पेपर घे आणि यावर सह्या कर. आता ऐश्वर्या म्हणते ठीक आहे, करते. आणि ऐश्वर्या आता त्या डिवोर्स पेपरवर सह्या करते आणि ऐश्वर्या घरात येते. नाना म्हणतात, ही फक्त सारंग बरा होईपर्यंतच इथे राहील. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो हो, ही सारंग बरा होईपर्यंतच इथे राहील. आता जानकी आणि अवंतिका एकमेकींकडे बघतात. ऋषिकेश आणि सौमित्राला सुद्धा सारंगचा खूप राग आलेला असतो. सारंग असा कसा वागू शकतो, ही एवढी घरातल्या सगळ्यांना त्रास देणाऱ्या बाईला तो परत घरात कसा आणू शकतो, म्हणून ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश रागाने रूममध्ये निघून जातो. पाठोपाठ लगेच जानकीसुद्धा जाते. जानकी म्हणते, काय झालं, तुम्ही चिडून काय आलात? ऋषिकेश म्हणतो, मग काय करू, हा मूर्ख किती आहे सारंग, याला एवढं पण कळत नाही का, तो का परत तिला इथे घेऊन आला आहे? तेव्हा लगेच जानकी म्हणते, आई काय म्हणाल्या, सारंग भाऊजींना बरं वाटेपर्यंतच ती इथे राहणार आहे, मग ती जाणार आहे ना, मग कशाला तुम्ही टेन्शन घेताय, आणि जर ती नाहीच गेली तर मी आहे ना तिला परत हाकलून द्यायला. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो तू बोलतेस ते बरोबर आहे सगळं जानकी, आणि परत हिने काही प्रॉब्लेम्स करून ठेवले तर परत मग आपल्याला ते निस्तरायला परत नाकीनऊ येतात. तेव्हा जानकी म्हणते, ती आता काहीच करणार नाही, ती आली आहे इथे तिच्या मर्जीने, पण जाणार इथून माझ्या मर्जीने. तेव्हा जानकी असं म्हणतात. ऋषिकेश म्हणतो, नक्की काय करणार आहेस तू? जानकी म्हणते, ती इथे आली आहे ना राहाय राहायला, तिचा सगळा हिशोब चुकता करणार आहे मी, तिला इथून कशी नाकी नऊ आणते आणि तीच इथून पळून जाते ना तेच बघा, उठता बसता तिला मी त्रास देणार आहे.
आता ऋषिकेश जानकीकडे बघत राहतो आणि मनात म्हणतो, नक्की ही काय करणार आहे काय माहीत. आता जानकीने मस्तपैकी प्लॅन आखलेला असतो. तर आता जानकी ऐश्वर्या घरात आलेल्या ऐश्वर्याला चांगलाच त्रास देणार आहे. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.